महावितरण अंतर्गत प्रशिक्षणार्थी पदांसाठीची भरतीची जाहिरात देण्यात आली आहे. पाहू शकता यामध्ये जाहिरात जी आहे Latur विभागासाठीची आहे. जाहीर सूचना अधीक्षक अभियंता महावितरण मंडल कार्यालय Latur यांच्या अंतर्गत पाहू शकता 2025-26साठी शिकाऊ उमेदवार यांच्या वीजतंत्री 66, तारतंत्री 66 असे एकूण 132 जागा भरण्यासाठी वीजतंत्री तारतंत्री या व्यवसायात ITI उत्तीर्ण असलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी दिनांक 20 मे 2025 ते 2 जून 2025 12 वाजेपर्यंत अधिकृत जे संकेतस्थळ आहे पाहू शकता apprenticeshipindia.gov.in या संकेतस्थळावर विभागनिहाय पुढीलप्रमाणे अर्ज करायचे आहेत. आता आस्थापना क्रमांक जो आहे नंबर या पद्धतीने जे अर्ज आहेत हे केले जाऊ शकतात. यामध्ये Latur विभागासाठीचा आस्थापना क्रमांक आहे, त्याचबरोबर उदगीर विभागासाठीचा आस्थापना क्रमांक आहे. यानंतर पाहू शकता निलंगा विभागासाठीचा आस्थापना क्रमांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एका उमेदवाराने एकाच विभागासाठी अर्ज करायचा आहे. दिनांक 2 जून 2025 नंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही, याची सुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. अर्ज करायची शेवटची तारीख 2 जून 2025 12 वाजेपर्यंतची असणार आहे. अधिकृत जे संकेतस्थळ आहे पाहू शकता या ठिकाणी apprenticeshipindia.org.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या ठिकाणी दिलेले जे आस्थापना क्रमांक आहेत त्या आस्थापना क्रमांकानुसार तुम्ही अर्ज करू शकता. एकाच विभागासाठी अर्ज केला जाऊ शकतो. सदर भरती ही फक्त Latur जिल्ह्याच्या रहिवासी असलेल्या उमेदवारांसाठी असून इतर जिल्ह्यातील उमेदवारांचा अर्जांचा विचार केला जाणार नाही आहे, याची सुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पाहू शकता ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांनी सर्व संबंधित कागदपत्रांची शैक्षणिक प्रमाणपत्र, ITI गुणपत्रक, सनद, SSC सनद, जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी दाखला इत्यादी छायांकित प्रती साक्षांकित करून दिनांक 2 जून 2025पर्यंत महावितरण मंडल कार्यालय Latur या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा पाठवणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने एक वर्षासाठीच्या ही जी प्रशिक्षणार्थी जी भरती आहे या भरतीसाठी Latur विभागासाठी महावितरण अंतर्गत अर्ज केला जाऊ शकतो. ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठीची लिंक हे उपलब्ध करून देण्यात आली आहे. लॉग इन करून त्यासाठी अर्ज जो आहे हा केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.